महाराष्ट्राचा काळा सोना, कोणत्या बी वातावरणात सूट होतात ते. आणि पिल्लावाले आणि गाभण शेळ्या आहेत, पाहू शकाल आलेले आहेत. या सगळ्या पिल्लावाले आहेत ना इकडच्या?
हा, पिल्लावाले.
ओके, काय किंमत सांगताय शेळ्यांची?
किंमत सांगायला 17,000 रुपये.
17,000 रुपये पिल्लासोबत.
हा.
आई बाबडे.
बिट्टल क्रॉस वाटते ती.
विठ्ठल गोरत.
पाहू शकता, एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि हा बोकड पण आपलाच आहे का?
आपलं.
बोकड बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये बोकड आहे आणि बरेच बोकड आलेले आहेत बाजारामध्ये. तेव्हा बोकड आहेत सगळे पाठी पाहू शकाल. बिट्टलमध्ये आहे बघा. आज बरेच दिवसानंतर जातवान माल आलेला आहे. त्या काय पाटी आहे बोकड आहे? मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, हे ब्रिडिंगचे मेंढ्या आहेत सगळे, पाहू शकाल. आणि यांच्यापासून जे तयार झालेले मेंढे आहेत ते बघा, या अशा प्रकारे करडं येतात ते. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
मी शिरूर बाजार समितीचे सहाय्यक सचिव अनिल ढमढेरे आपणा सर्वांना नमस्कार. आमच्या बाजार समितीचे प्रशासक साकोरे साहेब आणि प्रभारी सचिव श्री ढोकले साहेब यांनी जो धाडसी निर्णय बाजार समितीचे उपबाजार पाबळ येथे 5 फेब्रुवारी 2025 बुधवार रोजी भव्य अशा शेळी मेंढी बाजाराचा शुभारंभ करण्याचा धाडसी निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः आम्ही त्यांचं स्वागत करतो. अनेक दिवसांची शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची गेली 20 ते 25 वर्षे असणारी मागणी श्रीयुत साकोरे साहेब आणि श्रीयुत ढोकले साहेब यांनी पूर्ण केली. उपबाजार पाबळ येथे भव्य असं मोकळं मैदान, जनावरांना पिण्यासाठी पाण्याची सुविधा, जनावरांसाठी विविध प्रकारची सावलीची झाडे आणि प्रशस्त असं पार्किंग आणि संपूर्ण भिंतीला वॉल कंपाऊंड केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांना मी जाहीर असं आवाहन करतो की आपण दर बुधवारी आपली शेळी, मेंढी, बकरे बाजारामध्ये विक्रीसाठी, खरेदी विक्रीसाठी घेऊन यावं, ही सर्वांना माझी आग्रहाची विनंती.
ते काय झाले पाटाणा
शेळ्या बघा मित्रांनो, काटे उस्मानाबादीमध्ये आहे, महाराष्ट्राचं काळं सोनं, कोणत्या बी वातावरणात सूट होतं ते. आणि पिल्लावाले आणि गाभण शेळ्या आहेत, पाहू शकाल.
एकाच मालकाच्या आहे सगळ्या उस्मानाबादी.
6-7 शेळ्या आहेत बघा, एकदम क्वालिटीमध्ये पाहू शकाल. शेळ्या बघा.
साहेब यांचं
घेतलाय का?
हा विकायला आहे.
घेतला का विकायला आहे?
आता साहेबांना दिले दोन.
ओके, कसे दिले?
हे दिले मी त्यांना 9,000.
पाहू शकाल शेळ्या बघा उस्मानाबादी. कोवळे सर आहेत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आपल्याकडे?
आज उस्मानाबादी सगळ्या.
काय किंमत होती आज?
आज 12,000पासून पुढे घ्यायला 12, 13, 14 पर्यंत.
12,000 रुपये. ओके, आता ही गाभण आहे ना?
ही गाभण एकाच मालकाच्या आहे 600 आहे.
ओके, पाहू शकाल 6 शेळ्या आहेत एकूण.
उस्मानाबादी एक सारखा कलर आहे सगळा काळा.
ओके, हिची काय होईल गाभणचे?
हिचा 18,000 सांगायला.
18,000. पाहू शकाल. आणि एकदम मोठ्या मापाची शेळी आहे.
हिला दोन बोकडे.
ओके, ही गावरानमध्ये आहे ना?
हा, ही गावरानमध्ये हिला दोन बोकडे.
ओके, आणि ती पलीकडची मोठी?
हे एकाच मालकाचे 6, ते 6 एका मालका गाभण आहे त्या साईच्या साई.
ओके, तिचे काय होते
16,000 रुपये सांगायला सगळ्या.
सगळ्या? ओके,
कवळ्या पाठी, कवळ्या दुसऱ्या पहिल्या त्याच्या पाठी सगळ्या.
पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहेत बघा. आणि पाळीव शेळ्यांमध्ये जास्त करून उस्मानाबादी शेळ्या चालतात आहे मार्केटमध्ये बघा.
यांचा बी काढा एक इंटरव्ह्यू घ्या.
आणि बाकीच्या सुद्धा बऱ्याच शेळ्या आलेल्या आहेत.
तिला दोन करड आहे, पाडबोकड.
ओके, हिचे काय होते ना?
ती 16,000, दोन बच्चे इथे पाडबोकडे.
पाठ बोकड बरोबर,
दुसरे इथे पाठ आहे कवळी.
पाहू शकाल. ही पण मोठ्या साईजची शेळी आहे आणि बऱ्याच शेळ्या आलेल्या आहेत बाजारात. ठीक आहे, कोणती शेळी आहे?
काठवाडी
खाली काय आहे तिच्या?
पाठी आहे दोन्ही.
दोन्ही पाठी. काय किंमत सांगताय?
हा
किंमत काय सांगताय?
तिचे 18,000.
हा, पिल्लांसोबत.
हा
ओके, आणि किती वेळाची शेळी असत?
तिसऱ्या
तिसऱ्या येताची शेळी आहे बघा, एकदम क्वालिटीमध्ये काठेवाडी, पाहू शकाल. आपल्याकडे काठेवाडी शेळ्या असतात ना?
काठोडी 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 गावरान सगळे भेटतील तुम्हाला.
ओके, तर मित्रांनो हे जे सर आपण व्हिडिओमध्ये पाहतोय त्यांच्याकडे काठेवाडी शेळ्या जास्त करून असतात ते. आणि आपलं जे 2 नंबरचं गेट आहे समोरचं, त्याच्या डाव्या बाजूला ते असतात ते. ठीक आहे सर, धन्यवाद. पाहू शकाल सोजतमध्ये बघा. विकायला आहे का? काय किंमत सांगताय?
किंमत 18,000.
18.
गाभण आहे,
सोजतमध्ये 18,000 किंमत सांगतात ते.
सोजर जाते.
आणि बाकीच्या सुद्धा बऱ्याच शेळ्या मार्केटमध्ये आल्या, पाहू शकाल. इकडे पण उस्मानाबादी 2 मोठ्या साईजच्या शेळ्या आहेत आणि इकडे सुद्धा गावरानमध्ये आहेत बघा, पाहू शकाल. इकडं व्यवहार चालू आहे.
सरका बाजूला शूटिंग चालू आहे.
इकडं पण बघा बऱ्याच शेळ्या आलेल्या आहेत. या सगळ्या पिल्लावाले आहेत ना इकडचे?
पिल्लावाले.
ओके, काय किंमत सांगताय शेळ्यांची?
किंमत सांगायला 17,000 रुपये.
17,000 रुपये पिल्लासोबत.
हा.
ओके, पाहू शकाल 17,000 रुपयापासून सांगायला किंमत आहे बघा.
श्रीखंड आहे.
आणि दुसऱ्या तिसऱ्या येताच्या शेळ्या आहेत का?
दुसऱ्या तिसऱ्या त्याचे.
ओके, दुसऱ्या तिसऱ्या येताच्या शेळ्या आहेत बघा. आणि इकडे ही सगळी पिल्लं आहेत, पाहू शकाल. ठीक आहे सर. आणि बाकीच्या इकडे शेळ्या पाहू शकाल. इकडं जाटवणमध्ये पण बऱ्यापैकी माल आलेला आहे.
आमचा घ्या ना व्हिडिओ.
इकडं बोरमध्ये आहे बघा बोकड. याचे काय सांगताय?
म्हणजे 15,000 रुपये.
15,000. आणि किती दातावर आहे?
दातवर नादान ते बरोबरी आहे.
आदत आहे. पाहू शकाल 15,000 रुपये किंमत सांगताय ते. आणि हा विकायला आहे का?
हाँ, बेचने का है।
विकायला आहे. क्या किंमत बोल रहे इसका?
24,000, 24,000.
हा, 24,000. सानियांमध्ये आहे ना?
हाँ.
24,000 सांगताय ते बघा. इकडं बोर आहे. कोणती आहे शेळी?
शाणी जाते.
काय किंमत सांगताय?
किती सांगाय? 12.5.
किती?
12.5.
12.5.
चैनल का नाम क्या है?
आणि हे कशी आहे? खाटे आहे गाभण आहे?
बकरं ऐकले तिच्या.
ओके, ठीक आहे, चालेल.
माझा घ्या ना एक video.
FARMLIFE घेतलं की FARM LIFE.
कुठे का माझं?
हा,
सबस्क्रायबर आहे त्यांचा.
नमस्कार. <laughs> शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, बऱ्याच शेळ्या मार्केटमध्ये आल्यात आज. शेळ्यांची आवक जास्त आहे, पाहू शकाल. पाहू शकाल
फोन करा मारो.
काय लांब कानेमध्ये आहे. इकडं पण बघा, हे आपण एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
पाट आहे ना?
बोकड आहे.
नाही हो, पाट आहे.
पाट आहे.
हा पाट आहे बघा. दादा कोणती पाट आहे ती?
सानेन.
काय किंमत सांगताय तिची?
5,000 रुपये.
एवढे कमी? 5,000 सांगता तेव्हा. जातवनमध्ये आहे.
जातवांमध्ये. आई बोकडे.
बिटल क्रॉस वाटते ती.
विठ्ठल गोरस.
पाहू शकता, एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि हा बोकड पण आपलाच आहे का?
आपलं
किती दातावर आहे हा?
2 दाती.
काय किंमत सांगताय?
28,000 रुपये.
28,000.
हां.
ओके, पाहू शकाल जातवनमध्येच आहे. एकदम क्वालिटीमध्ये आहे.
त्या पाटीची काय किंमत आहे?
आणि आपण प्रत्येक शनिवारी
हो दिले बोकड आहे द्या.
असता ना?
हा पडते.
ओके, 2 नंबर गेटच्या समोर असतात ते दादा आणि मोठे बोकड असतात. ठीक आहे दादा, धन्यवाद.
7,000 रुपये. 7.
हे त्या पाटील थोडे फोन करा सांग त्याला.
पाहू शकाल माल भरपूर आलेला आहे. माल आला आणि गिराईक खूप कमी आहे आज.
वो 7,000 से बोल रहे, 6.75 से ले रहे क्या बकरी तू?
पाहू शकाल,
इसका काटो, ये बकरा बताओ, ये बकरा बताओ, ये देखो कैसा मंगा रहे बकरा तुम, इतने सस्ता मंगा रहे बकरा तो मार्केट सर को बकरे भाई बताओ। 8,000 वो 8.5 से बोल रहा, मैं 8.5 8,000 से बोल दिया। ये देखो, इधर देखो, वो आजी को बताओ, आजी को, वो अपना ड्राइवर।
पाहू शकाल,
10 लाख रुपये ना।
भारी भारी.
अरे नहीं ना,
कसं आहे मिरचीला? होय हो भाऊजी, कसं आहे मिरचीला?
पाहू शकाल. मेंढ्या बघा मित्रांनो, हे ब्रीडिंगचे मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, हे ब्रीडिंगचे मेंढ्या आहेत सगळे, पाहू शकाल. आणि यांच्यापासून जे तयार झालेले मेंढे आहेत ते बघा या अशा प्रकारे करडं येतात ते पाहू शकाल.
या मेंढ्यांची ब्रिडिंग करून या अशा मेंढ्या तयार होतात ते पाहू शकता. दादा, हे तुमचे आहेत का? कुठून आले तुम्ही?
हो, वाळकीवर ना.
कुठून आले? वाळकीवर. आता हे मडग्याळणी लावलेले होते ना हे?
हा,
पाहू शकाल. कसं आहे बाजाराचा?
हे 9.5 ने दिले ना.
दिले 9.5. ओके. आणि वजन किती असेल यांचं?
वजनाचा काय एवढा अंदाज सांगताय, जास्त असं
तरी 12-13 किलो जास्त असेल. ओके, पाहू शकाल 9,500 दिलेली आहे. आणि बऱ्यापैकी मेंढ्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये, पाहू शकाल. भरपूर माल येतोय, बघू शकाल. आणि हा खराब झालेला माल जो आपण पाहत असेल इथं, हा प्राणी संग्रहालयांसाठी जातोय, पाहू शकाल. मेंढ्या पाहू शकाल, भरपूर माल येतोय. इकडे पण मेंढ्या आहेत. दादा तुमचे आहेत का?
हा हा हा
तुमचे आहे? कुठून आले तुम्ही? कुठून आले?
आले खामशे तो
कामशेतवर. आता या मेंढ्या विक्री झाली का विकायच्या?
हा एकली नाही भाऊ, नाही ना.
नाही झाली का? कसे मागतात ते?
ते काय आता मागते
नाही मागितलं का? पाहू शकाल अजून विक्री नाही झालेली. इकडं पण बरेच मेंढ्या आहेत बघा. बघा पाहू शकाल.
काय आहे कशासाठी हो?
व्हिडिओ काढतोय बाजारात. बोकड बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये बोकड आहे आणि बरेच बोकड आलेले आहेत बाजारामध्ये. तेव्हा दादा आहेत आपल्यासोबत. दादा कुठून आले?
संगमनेर.
आता हे बोकड आणले ते कोणते आहेत?
कोटाचे सगळे.
सगळे कोटा आहे. ओके, सगळे कोटामध्ये आहे बघा, पाहू शकाल. आणि किती दातावर असतील आणि अंदाजे वजन किती असेल यांचं?
दोन जाती. 40, 45, 60 पर्यंत.
ओके, काय किंमत सांगताय?
25,000 रुपये पाच बकरे आहे.
हां, हे इकडचे 25,000.
हे हा इकडचे 25, हे 20 नाही.
ओके, हे 20 नाही. ओके, हे 20,000 नाही आहे बघा. आणि हा मोठा इकडचा 20च.
हा 20.
ओके, पाहू शकाल. आपला काही फार्म आहे का सर?
हा फार्म आहे ना.
काय नावाने आहे?
संगमनेर अशोक शिंदे.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
7219116730.
ओके, संगमनेरमध्ये प्रॉपर कुठे आहे फार्म आपलं?
कांडगाव.
ओके, तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि ॲड्रेस पण सांगितलं आहे. संगमनेरला त्यांचा गोट फार्म आहे. जर आपल्याला मोठ्या साईजचे बोकड हवे असतील आणि आपल्या फार्मवर सर कोणते कोणते बकरे आहेत?
सगळे जातीचे.
सगळे. ओके, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद. इकडनं मेंढ्या आणि शेळ्या तुम्ही पाहू शकाल, भरपूर मोठ्या प्रमाणावर माल आलेला आहे. या इकडं मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत आणि मेंढ्या पाहू शकाल, फुल साईजमध्ये मोठ्या मापाच्या पण मेंढ्या भरपूर आलेल्या आहेत, पाहू शकाल. आवक पाहू शकाल तुम्ही बाजाराची. बघा इकडं या भागामध्ये जसं आपण आज समोर ग्रुप पाहतोय, पूर्ण ग्रुपचीच विक्री होते. जशी ही पूर्ण लाईन आहे तर एक लाईनची एका वेळेसच विक्री होते.
कधी पुढच्या आठवड्याला येईल का?
नाही, शनी आजच येईल.
आजच.
ओके, बरं बरं. तुम्ही काही खरेदी करायला आले होते का?
हा, खरेदी करायला.
फार्म
कसली शूटिंग
हा
ही? शूटिंग
बाजाराची. तुम्ही काय विकाय आणलेत का?
विकायला आणले.
काय किंमत सांगताय?
याचे आम्ही 15,000.
15,000. वजन किती असेल यांचं?
त्याचे 11-11 किलो आहे.
11 11. आणि कुठून आले होते?
आम्ही संगमनेर.
संगमनेरवरून. ठीक आहे. आणि बाकी इकडं शेळ्या वगैरे तुम्ही पाहू शकाल. तुम्ही तिकडं होते ना हो? बोकड बघा मित्रांनो, मोठ्या मापाचे बोकड आहेत. इकडं पण आहे. दादा कोणते आहे बोकड?
काश्मीरचे.
काय किंमत सांगता यांची? आणि किती दातावर आहे?
आजच आहे.
आणि हे कोणते आहे?
हे पण काश्मीरचे.
ठीक आहे.
प्रत्येक चॅनल बघतो तुमचा.
हा
बिटल क्रॉसचा बोकड आहे बाहेर या. मी तुला दिसणार का?
बोकड आहे बघा, बिटल क्रॉसमध्ये घरगुती आहे ना?
हा, मरकळ.
कुठून आले होते? मरकळवरनं. आता किती किती वय असेल याचं? दात लावलेत का?
6 महिन्याचे.
ओके, आदतमध्ये. काय किंमत सांगताय?
त्याची 15.
15,000. मागणी वगैरे झाली का?
नाही.
बिटल क्रॉसमध्ये
तुम्हाला रोज मी लाईक कमेंट करतो.
बोकड बघा मित्रांनो. दादा कोणतं बोकड आहे हा?
हा कोटा.
घरगुती आहे ना?
घरगुती आहे.
कुठून आले होते तुम्ही?
लवळेहून आलोय.
कुठून?
लवळेगाव, मुळशी तालुका.
लवळे, मुळशी तालुका. ओके.
हो.
आता किती दातावर आहे?
आता आहे जुळलेलं आहे.
जुळलेला आहे. ओके, पाहू शकाल. आणि वजन किती असेल?
याचं वजन आहे 50 50 55.
50 किलो. ओके, काय किंमत सांगताय?
याची किंमत सांगितली 30,000 रुपये.
ओके, आणि मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली याची 22,000.
22 पर्यंत.
12 बजे काय म्हणतो, 12 बजे.
आणि मेंढ्या पण आपल्याच आहे का?
हा, मेंढ्या पण आपल्याची.
ओके, मेंढ्यांची कशी आहे?
मेंढ्याचे सांगितले 18,000.
18. ओके, एक 35-40 किलो वजन असेल ना?
हो दादा, कोणता ब्लॉग युट्यूबला? हो.
35च्या आसपास असेल.
मेंढ्यांचं ना?
हा, 30च्या आसपास वजन.
हा, 30 30. हा.
आजचा कसा आहे बाजार
माझ्याकडं आता 30 बकरे आहेत घरी, हेच जातीचे. कोटा.
कोटामध्ये?
हा, कोटामध्ये.
आपला काही फार्म आहे का?
फार्म.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
7776909257.
ओके, तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि मुळशी तालुक्यामध्ये लवळे गावामध्ये सरांचा फार्म आहे. आणि आपल्याकडे कोणते कोणते हे आहेत?
सगळे ह्याच आहे कोटा जातीचे आणि हे मेंढ्या माडग्याळ.
कोटामध्येच आहे. ओके, मेंढ्या माडग्याळमध्ये आहे आणि शेळ्या कोटामध्ये आहे.
हा, मिक्स माडगाळ.
तर आपल्याला विक्रीसाठी आहे काही?
विक्रीला पण हे जातं.
नाही, फार्मवर नाही आहे ना, फक्त बोकड.
घरी विक्रीला नाही आता मी बोकड विकतो मी. बोकड विकले एक 15 एक मध्ये विकले.
ओके, जर आपल्याला काय हवं असेल तर सरांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद.
हो हो.
बोकड आहेत सगळे
नाही नाही.
पाठी पाहू शकाल. बिट्टलमध्ये आहे बघा. आज बरेच दिवसानंतर जातवान माल आलेला आहे. त्या काय पाटी आहे बोकड आहे? काय किंमत सांगताय सर यांची?
20,000.
यांची
याचे 15.
15. ओके, आणि याची मोठ्याची
याचे 25.
25,000 पाहू शकाल. आणि यांचे 20,000 रुपये सांगतात ते. आपल्याकडे अजून आहेत का? और एक आहे.
हा, अजून आहे ना.
कुठे आहे आपला फार्म?
बाकुरीला.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
नंबर.
नको का? पाहू शकाल त्यांचा फार्म आहे आणि त्यांच्याकडे अजून माल आहे बघा. त्याचे 25,000 सांगतात ते. आणि इकडं पण आहेत बघा, त्यांची शेळ्या आहेत त्या 15,000 सांगताय बघा.
मित्रांनो, शेळी पालनासाठी ज्या वस्तू लागतात त्या इकडे सगळ्या बाहेर असतात. ते दोरे कडे वगैरे जे शेळ्यांसाठी लागतात ना ते सगळं बघा बाहेर असते. आणि कटिंगसाठी पण जे लागणारे कोयते सुरे आहेत शेळी पालनामध्ये उपयोग येणारे किंवा मटण विक्रीसाठी कोयते वगैरे हे सगळं इकडं असतंय बाजाराच्या बाहेर. वाघूर वगैरे जी की कंपाऊंडसाठी वापरतात. बाजाराच्या बाहेर पाहू शकाल मित्रांनो, ही पेंड विक्रीसाठी असते आणि पोतेच पोते असतात. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आपण कुठून येता?
नगरवरून.
आता आपण कोणते कोणते बाजार करताय?
एकच बाजार करतो फक्त.
चाकणच. ओके. आता पेंडची कशी विक्री होते?
पेंड ही 60 रुपये किलो आहे आणि इकडची 50.
हो, 50 रुपये. आपण चाकण बाजारात असताना फक्त.
हां.
ओके. आणि कुणाला जास्त लागली तर मिळेल का फार्मवाल्यांना?
हां, भेटते ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हां, 7620911367.
ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि पेंड असते त्यांच्याकडे, शेंगदाणा पेंड.
काय
जर कोणाला फार्मवाल्यांना लागली तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
ही 65 आहे, 60 रुपये लागन ही 50 रुपये लागन इकडची.
दोन याच्यामध्ये आहे. आणि कट्टा घेतलात कितीला बसन?
कट्टा 3000, 2900, 3000.
3000 रुपये. ओके. आपल्याला हवी असली तर नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.